नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. माझं माहेर पंढरपूर, माझं माहेर पंढरपूर, अहो माझं माहेर पंढरपूर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. हो, माझे वडील आहेत लय श्रीमंत, अहो धनी माझे वडील आहेत लय श्रीमंत. त्यांचे नाव आहे विठ्ठल पंत, त्यांचे नाव आहे विठ्ठल पंत. धनी मी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. हो, अहो तिथे आहे माझी आई, अहो तिथे आहे माझी आई. नाव तिचे रुक्मिणी बाई, नाव तिचे रुक्मिणी बाई. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. हो, माझा भाऊ आहे लाखात एक, अहो धनी माझा भाऊ आहे लाखात एक. त्याचे नाव आहे पुंडलिक, त्याचे नाव आहे पुंडलिक. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. हो, अहो माझी बहीण आहे चंद्रभागा, माझी बहीण आहे चंद्रभागा.
तिच्या काठी जमला संतांचा मेळा, तिच्या काठी जमला संतांचा मेळा. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. हो, एका जनार्दनी असं माझं माहेर, एका जनार्दनी असं माझं माहेर, तिथेच मिळे सुख मला सार, तिथेच मिळे सुख मला सार. दास तुकड्या लोळे माझ्या माता पिताच्या चरणावर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. माझं माहेर पंढरपूर, माझं माहेर पंढरपूर, अहो माझं माहेर पंढरपूर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बर.